Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
बीडमध्ये कायद्याचे राज्य नसून जंगलराज सुरू असल्याचा आरोप होत असताना आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेने जिल्ह्यातील वातावरण आधीच तंग झाले आहे. त्यातच आता अमानुष हत्येची घटना समोर आली आहे. परळी तालुक्यात एका मुकादमाने आपल्याच मजदूरची निर्घृण हत्या केली आहे. उसतोड कामगारच्या डोक्यात दगड घालून मुकादमानेच हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बीडच्या परळी तालुक्यातील अस्वलंबा येथे ही घटना घडली. विकास बाळासाहेब जोगदंड, वय 28 असे मयत उसतोड मजुराचे नाव आहे. झोपेत असतानाच मुकादम श्रीकृष्ण विठ्ठल ढाकणे याने मोठा डोक्यात दगड घालून खून केला. या प्रकरणात कर्नाटकमधील घटप्रभा पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आले आहे. उसतोड मजूर आणि मुकादम हे दोघेही परळी तालुक्यातील रहिवासी आहेत. मजुराला अमानुषपणे संपवलं. बीडच्या अस्वलंबा गावातील उसतोड मजूर विकास जोगदंड हा मुकादम श्रीकृष्ण ढाकणे त्याच्यासोबत कर्नाटक येथे ऊस तोडणीला गेला होता. ढाकणे आजारी असल्याने त्यास विकास जोगदंड याने उपचारासाठी दवाखान्यात नेले होते. दवाखान्यात दाखल करून जोगदंड दवाखान्याबाहेर उभारण्यात आलेल्या जगद्गुरू गुरु सिद्धेश्वर मूर्तीजवळ रात्री 11:30च्या सुमारास झोपला होता. श्रीकृष्ण ढाकणे हा दवाखान्याबाहेर आला आणि काही कळायच्या आत विकास जोगदंडच्या डोक्यात 40 किलोपेक्षा मोठा दगड घातला. त्यानंतर छातीवर बसून दगडाने तोंड आणि डोके ठेचू लागला. हे मनाला हादरवणारे दृश्य पाहून दवाखान्याच्या सुरक्षा रक्षकाने ताबडतोब ढाकणे याला पकडले. त्यानंतर घटप्रभा पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून हत्येचे कारण समजू शकले नाही.
Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.